नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण चर्मन डेअरी फार्मवरती आले आणि चर्मन डेअरी फार्मवरती जर सौदे झाले तर आपण ते पाहून बघू शकतो चरमन साहेब आपल्या बरोबर नमस्कार चरमन साहेब आज आपल्या डेअरी फार्मवरती काय माल वगैरे उपलब्ध आहे का दिलेले आहेत का मशी आपल्याकडे अवेलेबल आहे का एकच राहील एवढी मित्रांनो बघू शकता क्वालिटीची वस्तू चरमन साहेबांच्या डेअरी फार्मवरती उपलब्ध आहे तर हिच्या खाली काय आहे चर्मन साहेब पार्टी का मित्रांनो बघू शकता दुसऱ्या त्याची आहे पार्टी झालेली आहे खाली बघू शकता एकदम क्वालिटीची आहे प्युअर मोरा जातीत आहे हरियाणा क्वालिटीची म्हैसे आपल्याकडे सध्या उपलब्ध तर चरमन साहेब एकंदरीत किंमत काय सांगितली बरं तिची कमी जाता काही होणार करावं लागतं तर एक लाख वीस हजार रुपये कमी जादा करून दिलं याच्यात काय बोली राहणार आपली दहा लिटर दुधाची आणि तिच्या खाली परत पार्टी झाली ते आणि ते सिमेंट भरले ते पण प्युअर मोरात सिमेंट मशीची क्वालिटी एक नंबर आहे बघू शकते मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर चर्मन साहेबांच्या डेरे फार्मवर ते उपलब्ध आहे त्या दिलेल्या आहेत का दोन मित्रांनो बघू शकते एकदम क्वालिटीच्या दोन मशी आहेत मोर तिच्या चर्मन साहेब हिचा काय सौदा झालाय एक लाख अकरा हजाराच्या भावाने जोडा दिलेला आहे दिले। किती दिवस टाइम आहे अजून आठ आठ दिवस बाकी का तर ही किती वेग त्याची दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा एव्हरेज दूध काय काढत बारा तेरा लिटर बारा ते चौदा लिटर सरासरी चौदा लिटरचा अंदाज आहे त्यांचा पहिल्या झोप्याला तेरा बारा लिटर मशीनला जर खायला व्यवस्थित असलं ना हिरवा चारा मक्का वगैरे जर असला ना तर चौदा लिटर मशीनला द्यायला काही प्रॉब्लेम नाही फक्त त्यांची खाली ना खाली व्यवस्थित पाहिजे मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे म्हशी आहे चांगलं पण एरी फॉर्म माल मिळतो माल मिळतो आहे मग इतर वेळेस हिअरी आता ही मायच उरली गोठ्यावरती जाणार आहे हे आपल्या डेअरी फार्मवर विक्रीसाठी अवेलेबल आहे विकलेला आहे का दोन दो आहेत ही दिलेली मित्रांनो बघू शकता एकदम क्वालिटीच मशी आहे तुम्ही बघू शकता प्युअर मोरा मशी चर्मन डेअरी फार्मर विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो महाराष्ट्रभर नाव चर्मन डेअरी फार्मचं आणि एकदम क्वालिटीचं त्यांच्याकडे मशी असते तुम्ही मशीची शिंगडी पगडी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून हा नंबर प्युअर गोठेतली शिंगोर नंबर असतो त्र्याऐंशी नंबर त्र्याऐंशी नंबर म्हणजे या गोठ्यातून आले आहेत आपल्याकडे प्युअर आणि या म्हशी मित्रांनो ज्या शेंगावर नंबर येत्या गॅरंटीच्या मशीद म्हणायचं त्यांचं व्यवस्थित मिल्क रेकॉर्ड त्यांनी मागं किती दूध दिलं आता किती देणार हे सगळे याची परफेक्ट गॅरंटी असते सोळा लिटरला चौदा लिटरला बांधून राहणार मित्रांनो बघू शकते शिल्लक मशीद अशा प्रकारे जर क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला खरेदी करायची असेल तर चरमन साहेब आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं ऐंशी जोरो आठ सत्तर वीस साठेचाळीस तर चरमन साहेब हीची किंमत काय सांगितली एक लाख तीस हजार एक लाख तीस हजार रुपये सांगितलेले मित्रांनो कमी जादा दुसरी माहिती लागतोय इचे काय म्हटले मित्रांनो जाती गोती बघू शकता तुम्ही ओरिजिनल मोर हरियाणा ओरिजिनल हरियाणा जाती चरम यांना खाली व्हायला किती दिवस टाइम आहे आठ आठ दिवस टाईम आहे मित्रांनो बघू शकता मशीनची क्वालिटी एकच नंबर आहे तुम्हाला अशाच क्वालिटीचे जर क्वालिटी म्हशी खरेदी करायचं असतील आपल्या दूध व्यवसायासाठी गोठ्यासाठी किंवा घरी दूध खाण्यासाठीही म्हशी अवेलेबल आहेत शोर मंदिर थोडं तुमचं नाव आहे झालेलं आहे महाराज आपल्याकडं मालच उर येणार रेट थोडं कमी झालाय का आता पहिल्यापेक्षा हो फरक झाला आजकाल अजून फरक झाला हो अजून पंधरा दिवसांनी आहे ना अजून रेट कमी होतील म्हशीचे दहा दहा ते पंधरा पंधरा हजार रेट कमी होईल म्हणजे एक लाखाच्या एक लाख दहा याच्या ह्या भावान भेटतील एक एक लाख ते एक पर्यंत खूप छान म्हशी मित्रांनो बघू शकता याच म्हशीला पहिले दोन आठवड्यापूर्वी एकवीस एक, एक पंचवीस लागत होते त्यांचेच रेट डाऊन होत चालले कमी कमी रेट होत चालले तर एकंदरीत आजचा बाजार कसा भरला होता पावसाळ्यातला पहिला बाजार भरण सुरू बऱ्यापैकी माल आला पण बाहेरचं जास्त माल विकल्या जातो मागणी शेतकरी सुद्धा क्वालिटीचा माल खूप खरेदी करतात मित्रांनो खूप जबरदस्त क्वालिटी आहे मालाला आणि एक विश्वसनीय ठिकाण आहे घोडेगाव बाजारात जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर चर्मन साहेबाचा कॉन्टॅक्ट नंबर मी देतोय साहेब नंबर सांगा आपला ब्याऐंशी आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस आणि दुसरा एक क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकाहत्तर चौऱ्याऐंशी दोन्ही नंबरशी आपण कॉन्टॅक्ट करू शकतात आणि याच्या व्यतिरिक्त कधी मध्ये जरी आले बाजार व्यतिरिक्त तरी पण माल आपल्याला अवेलेबल राहील मित्रांनो बाजारात व्यतिरिक्त जरी तुम्ही गोठ्यावर आले तरी चार साहेबाकडे माल अवेलेबल राहील आणि एकदम खात्रीशीर जर खरेदी करायची असेल तर तुम्ही चर्मन डेरी फार्मवर येऊन खरेदी करू शकता